बरेच दिवस सन्माननीय आयुक्त महोदयांची भेट घ्यायची होती. मांडा टिटवाळा परिसरात विविध समस्यांनी डोकं वर केलेलं, तर त्या समस्यांच्या बाबतीत त्यांना काहीतरी अवगत करायचं होतं आणि एक पाहणी दौरा आयोजित करण्यासंदर्भात देखील आम्ही आज मागणी केलेली आहे. यावेळी अजून बरेचसे विषय जसे की खड्डे असतील, टेंडर जे होतात त्या टेंडरच्या बाबतीत अनियमितता, अजून फेरीवाला, स्वच्छता, आरोग्य. आमच्या इथे वंदनीय बाळासाहेब ठाकरे जी संकल्पनेतून आपला दवाखाना जे उभे राहत आहेत बऱ्याच ठिकाणी, तर आमच्याकडे ती एक बिल्डिंग तयार आहे, परंतु तो दवाखाना सु सुरू नाही, तर त्यासाठी देखील आम्ही त्यांना सांगितलं का तो दवाखाना लगेच सुरू करा. परिवहनच्या बाबतीत देखील आम्ही सांगितलं की आमच्याकडे या फेरीवाल्यांच्यामुळे ट्रॅफिक होते, त्यामुळे ती देखील हटवण्यासाठी काहीतरी तुम्ही प्रयत्न करा. ह्या अशा सगळ्या विषयांवर खूप चांगली चर्चा झाली. आयुक्त महोदय देखील बोलले की लवकरच आम्ही एक पाहणी दौरा आयोजित करू. आणि महत्त्वाचा विषय याच्यात आम्ही असा एक घेतला की जे रस्ता रुंदीकरणात बाधित झालेले आहेत त्यांना घरं मिळालेली नाही आहेत, काही त्यांना घरं मिळालेत परंतु त्यांना अलॉटमेंट लेटर भेटलेलं नाही, त्यांचे कागदोपत्री क्लिअर झालेले नाही आहे, तर ह्या बाबतीत देखील आम्ही त्यांच्या कानाशी घातलेलं आहे.